आमच्या संस्थेच्या असंख्य सभासद व नागरिकांना दीपावलीच्या व संस्थेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, मॅनेजर, सभासद व सर्व कर्मचारी वर्ग. जय शिवराय Urban Cooperative Credit Society Limited, Murgud, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. दीपावली व्याजदर धमाका, पाच कोटी ठेवीकडे यशस्वी वाटचाल. लखपती ठेव योजना, जय शिवराय दामदुप्पट ठेव योजना, आकर्षक कर्ज योजना, विविध कर्ज योजना माफक व्याजदरात. शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी सेवेतून निवृत्त लोकांसाठी खास आकर्षक ठेव योजना. पत्ता: H D F C bank समोर, सरपिराजी रोड, मुरगुड, तालुका कागल. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न सत्तर एकेचाळीस एकाहत्तर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सोलापुरात दिवाळीच्या दिवशी काँग्रेस कार्यकर्ते रस्त्यावर. एकीकडे राज्यभरात दिवाळीचा उत्साह असतानाच सोलापुरात काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मात्र रस्त्यावर उतरलेत.
अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांची दिवाळी सरकारने काळी दिवाळी केल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. सोलापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेस कार्यकर्त्यांनी आज तीव्र आंदोलन केलं.